उमरखेड येथे 10वीनंतर करिअरची दिशा हा कार्यक्रम उत्साहात पार. MPS academy Umarkhed आणि मुख्याध्यापक संघ उमरखेड यांच्या संयुक्त विद्यमानं 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित 10वीनंतर करिअरची दिशा हा विशेष करिअर मार्गदर्शन कार्यक्रम रविवारी गोसी गावंडे महाविद्यालय उमरखेड इथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून लाभलेले महेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना 10वी बोर्ड परीक्षेची पूर्वतयारी, NEET, JEE, NDA, ICAR यांसारख्या स्पर्धा परीक्षांचं महत्त्व आणि व्यवस्थित करिअर नियोजन यावर मार्गदर्शकांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. सोबतच आदर्श पुरस्कारप्राप्त शिक्षक शेख समीर पाशा सर आणि प्रल्हाद मिरसे सर यांचा सत्कारही करण्यात आला. उमरखेड आणि महागाव तालुक्यातील विविध शाळांमधून मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक तसंच शिक्षकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दर्शवली. MPS academy आणि मुख्याध्यापक संघ उमरखेड यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्या भविष्याचा ठोस पाया रचला जावा हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाल्यानं समाधान वाटतं असं आयोजकांनी सांगितलं. marathi9 न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड.